Any development no papa, farmer happy no papa, woman safe no papa, job creation no papa, only जुमला. <laughs> अशा पद्धतीची ही कविता जी आपल्याला खरोखर वास्तवाचं चित्र सांगते. असे अनेक प्रसंग आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत. देशाचं नेतृत्व राहुल गांधींवर असा प्रश्न कायम सातत्याने उठवला जातो आणि त्यांच्याबद्दल एक वाक्य बोललं जातं. ते कुठलं आहे? इधर से आलू इधर से आलू डालेंगे, उधर से सोना निकलेगा. अशा पद्धतीचं वाक्य त्यांच्या वेळेस जे बोललं जातं, त्याचा मेम केला जातो. वास्तवात या सगळ्या गोष्टी बघितल्या तर हे मोदीजींनी बोललेलं वाक्य होतं आणि ते सांगत असताना राहुल गांधींनी ते सांगितलं आणि त्याचा तो छोटा क्रॉप व्हिडिओ करून अशा पद्धतीने तो पसरवला जातोय. खरं तर युवक काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी, भाऊसाहेबजी वाकचौरे, तुम्हाला सांगायचंय की जयश्रीताई थोरातांच्या माध्यमातून संपूर्ण युवक काँग्रेस या संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सक्रिय झालेला आहे आणि त्याच्याच त्या सर्वच युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा एक त्यांच्यातला एक प्रतिनिधीमधून मी माझं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. जय आपलाच आहे, निश्चय आपलाच असावा, त्याच्यासाठी संघर्ष करण्याची तयारी आपण सगळ्यांनीच ठेवावी, एवढे बोलून.